नमस्कार मित्रांनो, मी आपल्या Darunte नर्सरीमध्ये आहे. तर नर्सरीचा ना एक छोटासा शोरूम आहे, त्याच्यामध्ये सर्व पॉट्स आणि काही नेसेसरी सामान आम्ही ठेवतो, फर्टिलायझर वगैरे. नर्सरीचा जो गेट आहे हा छोटासा गेट, हे बघा, त्याच्या इथं बॉटम कॉर्नरला आहे ना, इथं गोकर्णाचा वेल लावला होता, तर तो आता पूर्ण असा दरवाजावर कव्हर झाला आहे तो. तर आम्ही बघा त्याला कसा केला आहे, असा पूर्ण दरवाजाला वरती चढवलेला आहे. हे बघा, बघू शकतात तुम्ही. तर याला काय करायचं, फक्त हे जे असे नवीन जे ब्रांचेस असतात ना क्लाइंबर्स, तर हे ना फक्त असं याच्यामध्ये अडकून द्यायचं. हे बघा, असं असे याच्यामध्ये अडकून द्यायचं. मग हा अगोदर फक्त इथून इथपर्यंत होता, असं एक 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 ब्रांचेस लावून लावून एवढा मोठा पूर्ण दरवाजा कव्हर केला आहे. आणि याला मस्त असे निळे गोकर्णाचे फुलं येतात, खूप भारी दिसतंय. काही गरजच नाही ना आर्टिफिशियल नेट लावायची, किती छान दिसतंय. तर तुम्ही पण एखादा तुमचा असं साईडने काही कंपाऊंड वॉल असेल तर त्याच्या शेजारी तुम्ही Gokarna लावू शकता आणि पूर्ण अशी गोकर्णाची क्लाइंबर्स बनवू शकता डायरेक्ट. तर हे जे ब्रांचेस असं वरती चाललंय दरवाजाच्या वरती, तर हे आम्ही आहे ना आता असं खाली लावून घेणार आहे पूर्ण. हे बघा, काय असे मागे गेले आहेत ना, तर यांना असं पुढं काढून असं पूर्ण याच्या फ्रंट फेसला लावणार आहेत. तर हे पूर्ण काही दिवसांनी असं भरून जाईल हा दरवाजा. आता इथं बघा, इथं जो रिकामा दिसतोय हा पोर्शन, हा पोर्शन टॉप राईट कॉर्नर, परत हा छोटासा राहिला आहे, तर हा पूर्ण भरून जाईल याच्यासारखाच. हे बघा, हे बघा, इथून बघू शकता तुम्ही, हा इथं असा उगलेला आहे. एक एक ब्रांच याच्यामधून अडकवलेली आहे अशी, हे बघा हे इथं. आणि नंतर हे पुढे जाऊन असे परत शूट सुटतायत ना, तर या शूट्स पण अशा सेपरेट ह्या परत अशा याच्यामध्ये अडकवून द्यायच्यात. हे अशा, हे बघा, एक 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 असं पूर्ण याच्यामध्ये असं अडकवून द्यायचं. हे बघा, ऑटोमॅटिकली आपण फक्त ठेवून द्यायचं, ते ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये अडकून जातं. खूप छान दिसतं आणि असे छान त्याचे फुलं पण येतात. तर हे बघा, हा जो वेल आहे जो वरती जात होता हा पूर्ण असा खाली लावून घेतला. हे जे मागं ब्रांचेस जात होते ते पण असे पुढे घेऊन टाकले पुढच्या फेसने. हे बघा, असे वरती जात होते ते असे खाली घेतलेले आहेत. हे पण इकडे जात होता तर तो असं मध्ये घेतलाय आता. हे बघा, इकडं एंडिंगला जात होता ना, तसं मध्ये घेतलाय. तर काही दिवसांनी ना पूर्ण भरून जाईल हा पूर्ण दरवाजा असं भरून जाईल आणि त्याच्यावर मस्त असे निळे निळे गोकर्णाची फुलं येते. तर हा जो वेल असतो ना, या वेलाला जिथं असं फुलं असतं ना, तर हे फुल समजा आपण तोडत नाही ना, तर हे असं सुकून जातं हे फुल. हे बघा, हे असे फुलं आहे ना सुकून जातात. तर याला इथून लगेच अशा शेंगा येतात. हे बघा, हे अशा इथून ना ही छोटीशी शेंग दिसते ना तुम्हाला, ही शेंग येते. नंतर जाऊन अशा मोठ्या शेंगा होत्या आणि याच्यामध्ये जे सीड्स येतात त्या सीड्सनी आपण परत ते खाली जमिनीत लावलं तर नवीन गोकर्णाचा वेल तयार होईल. पण आता आपल्याला पाहिजे असेल नवीन Gokarna तयार करायचं, दोन तीन शेंगा राहून द्यायच्या. पण मग जे शेंगा येते ना फुलाच्या तिथं, त्या अशा तोडून टाकायच्या, कारण आपल्या झाडाचं आपल्याला फुलं जास्त पाहिजेत आणि शेंगा एवढं पाहिजे नाही येत ना. तर जे शेंगा जर आपण तशाच ठेवल्या जिथं फुलं येतं तिथं, तर काय होतं, ज्या वेलाची पूर्ण एनर्जी ना त्या शेंगांना मोठा करण्यामध्ये जाते, ग्रोथ त्याच्यामध्ये जाते, ते एनर्जी वेस्ट होते आणि फुलं जास्त वाढती नाही. मग आपल्याला फुलं कमी येते क्वांटिटी फुलांची. तर त्यासाठी हे जे अशा फुलं असतं, हे सगळे असे शेंगा जे येतात ना, हे बघा, हे अशा छोट्या शेंगा जे येतात हे अशा तोडून टाकायच्या, हे बघा, जेणेकरून फुलं जास्त येतील आपल्या वेलाला.
हे सर्व अशा मोठ्या शेंगा तोडून टाकायचे, जेणेकरून याच्या वेलाची जी एनर्जी आहे, जे न्यूट्रिशन आहे ते फुलं येण्यामध्ये जास्त जाईल ना की शेंगा येण्यामध्ये. So this is important point. सगळ्या शेंगा तुम्ही असे तोडून टाकायचे. हे बघा, इथं शेजारीच देवघर आहे आपल्या नर्सरीचं आणि इथं लगेच असे फुलं ठेवलेले आहेत मी. हे ऑर्चिड आहेत, पीस लिली आहे, शेवंती आहेत आणि हे गोकर्णाचा वेल. असे खूप फुलं आहेत त्याला, हे निळ्या कलरचे असे.